आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा थकीत देयकाच्या संदर्भातला आहे. राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे बरीचशी देयके हे विविध कारणांमुळे थकीत आहे. या संदर्भात आज शिक्षण संचालनालयाचं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेणार आहोत. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षण अधिकारी, माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना पाठवण्यात आलेलं आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं हे एक जानेवारी दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ऑनलाईन प्राप्त थकीत देयके पडताळणी करून प्रशासकीय मान्यतेसाठी शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत. आता आपण या पत्रामध्ये काय म्हटलं ते जाणून घेऊया. उपरोक्त विषयी व संदर्भान्वये सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिकशी संबंधित सर्व थकीत देयके संबंधित शाळांनी दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस पर्यंत शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत निर्देश देण्यात आले होते. तथापि त्यानंतर माननीय शिक्षणाधिकारी, माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व आणि विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व यांनी त्यांच्या स्तरावर ऑनलाईन प्राप्त थकीत देयकाची ऑनलाईन पडताळणी करून संचालनालयास ऑनलाईन सादर करणे अपेक्षित होते. परंतु अद्यापही अधीक्षक वेतन पथक माध्यमिक आणि विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व स्तरांवर मोठ्या प्रमाणावर थकीत देयके प्रलंबित असल्याचे दिसून येत आहे. ही बाब प्रशासकीय दृष्ट्या योग्य नाही. सबब अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व आणि विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व यांना थकीत देयके नियमानुसार पडताळणी करून ऑनलाईन सादर करण्यासाठी खालीलप्रमाणे कालमर्यादा निश्चित करून देण्यात येत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसची थकीत देयके ऑनलाईन सादर करणे माननीय अधीक्षक वेतन पथक माध्यमिक सर्व यांनी शाळांकडून प्राप्त थकीत देयके विभागीय शिक्षण उपसंचालक संबंधित यांना सादर करावयाचा अंतिम दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस पर्यंत आहे.
तर विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व यांनी वेतन पथक यांच्याकडून प्राप्त थकीत देयके पडताळणी करून ऑनलाईन सादर करण्याचा अंतिम दिनांक हा वीस एक दोन हजार पंचवीस असा राहील. तरी वरील तक्त्यांमध्ये नमूद दिनांकापर्यंत शालार्थ प्रणालीमध्ये प्राप्त ऑनलाईन थकीत देयके पडताळणी करून ऑनलाईन संचालनालयास सादर करावी. तसेच क्षेत्रीय समितीचा सर्व सदस्यांच्या संयुक्त स्वाक्षरीचे विहित नमुन्यातील विवरणपत्र क्रमांक एक, दोन व तीनची हार्ड कॉपी संचालनालयास सादर करावी. तसेच न्यायालयीन प्रकरणाशी संबंधित थकीत देयके प्रस्तावासोबत विधी अधिकारी यांच्या स्वाक्षरीसह न्यायालयीन प्रकरणाबाबतचे विहित नमुन्यातील विवरणपत्र, घटनाक्रम व इतर आवश्यक कागदपत्रांसह हार्ड कॉपी सादर करावी. त्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ऑनलाईन प्राप्त थकीत देयके स्वीकारली जाणार नाहीत व त्याबाबतची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील याची नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून संबंधित अधिकाऱ्यांना कळविलेलं आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे बरीचशी देयके हे थकीत आहे. त्या पार्श्वभूमीवर आजचं हे एक जानेवारी दोन हजार पंचवीसचं पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.